Good morning guys, कसे आहात सगळे? Welcome to our channel, welcome to our new vlog. आज आहे मंगळवार आणि आज खूप लवकर सकाळ झाली. आज सुवर्णा लवकर उठली आणि आज तिने मस्त नाश्ता बनवला, उपमा बनवला छान आणि मस्त झाली उपमा आणि चहा. आणि इकडे स्काय उठलाय. स्काय मजा आली त्याला नाश्ता करून मजा आली.
मजा आली आहे नाश्ता खाऊन.
चालूच आहे त्याचा नाश्ता. हाय कर, हाय गाईज.
हाय गाईस कर. हो बघ,
कसा करतो तू?
हे बघ, हाय कर, हॅलो कर.
हॅलो तर कर. अच्छा अच्छा, तसं नाही, मी तुला हाय म्हटलेलं, हॅलो ना. आणि तो चालू त्याचं.
Good morning.
ते बघा, काल रात्री राहिलेलं काम चालू झालं सकाळी.
अरे वा वा, व्हेरी गुड very good very good.
<laughs> बस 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 बस,
खावा.
झालं बाबू. अरे आता ट्रेन आली. अच्छा, ट्रेनच होती ती.
हा, ट्रेन येते, तो ट्रेन आहे त्याची, तो चालवतो.
अच्छा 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 अच्छा, Okay okay. तर आज चांगली फ्रेश सुरुवात झाली. सकाळीच अद्वैत येऊन गेला, नॉक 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 करून गेला आणि मग काय, त्यामुळे स्काय उठला फटाफट.
एव्हरीवन, तर आता झाला लंचचा टाइम. तर मी तुम्हाला दाखवते की मी आज लंचमध्ये काय बनवले. ही आहे स्कायच्या डॅडीची प्लेट, अभिची प्लेट. सो हे पनीर बनवलं आहे, पनीरची भाजी, वरण, rice and chapati. Hope so तुम्ही पण लंच केला असेल. चला
हॅलो, तर झाला आहे आता लंच टाइम. स्काय पण आहे आणि इकडे जेवण रेडी आहे.
हा देते.
पनीर, भात, डाळ आणि चपाती. तर या जेवायला सगळे.
स्कायू इथे करतोय अंघोळ. स्कायू हाय का सर्वांना? बुब्बू इथे बघ, मम्माकडे बघ. स्कायू हाय कर, डक दाखव सगळ्यांना, डक दाखव स्कायूचे. डक आहे स्कायूचे, डक आहे. स्कायू आंघोळ करतोय ना बुब्बू? हा, नाव नाव घालतोय डकला पण तो. हा, सीट केली डकनी, स्कायूनी पण सीट केली आहे. अरे बाबू, बघा मस्ती बघा, स्कायूची मस्ती बघा. आले आले बघा बघा. अरे कुठे गेला स्कायू? दाखव दाखव स्कायू कुठे आहे? बुब्बू मस्ती, झोपला स्कायू, झोपला ना, उठला, झोपला. चल बाय का सगळ्यांना, बाय बाय. काय हातला बेबी का, बेबी का कर.
Bye bye. कॅटला bye bye कर. Bye bye. हा हा, ती डक बेबी. बस बस बस, त्याला आराम करून बाबू, रेस्ट करून दे त्याला. बस बस, ती आतमध्ये जाईल. गेली दीदीकडे. ए डक कुठे डक? जा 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 दीदीकडे जा, जा जा दीदीकडे. डक. हो, आम्ही आज आलेलो तलावच्या इथे, मी आणि स्कायू. अभिचे तर ऑफिस आहे, तर आम्ही गणपतीच्या मंदिरमध्ये पण गेलेलो. तुम्ही बघू शकता. स्कायू काय कर सगळ्यांना.
हॅलो एव्हरीवन, तर आता माझी शिफ्ट संपली, 10:30 वाजले आणि आज खूप हेक्टिक डे गेला पूर्ण. म्हणजे इतकं काम होतं की त्या सोफ्यावरून उठायलाच जमलं भेटलं नाही आज. आज बघा सुवर्णाने आता डिनर आला आहे. सुवर्णाने केला आहे, हे भाकरी केली आहे, हे भेंडी आणि डाळ, आणि ह्या भजी काकींनी दिलेल्या आहेत आज स्पेशल. खुश झालो आज बटाटा भजी. हे मला वाटतं शुभमने केली असेल, तो शुभमच ऑलवेज बटाटा भजी बनवतो.
स्काय पण खाऊन आला,
तर मग आज स्कायूला आणि मला बटाटा भजी पाठवलेली आहे.
तो खाऊन आला.
खाऊन आला तू? मम्मम केलं ऑलरेडी? ओ ओ ओ,
आज तो खुश आहे, त्याची फेवरेट भाजी आहे भेंडी.
अच्छा अच्छा, भेंडी. जशी मला भेंडी आवडते तर ह्याला पण भेंडीच आवडते, स्कायूला पण.
हे बघ भेंडी,
पूर्ण एकदम सफा करून टाकू ते बघा.
हे बघ भेंडी.
हा बस बस बस, डान्स नाही सांगितलं.
बस बस
तर असं आहे, या जेवायला सगळे आज.
बोल जा, आम्ही आपण मंदिरमध्ये गेलो तलाव.
हा आज हे दोघं यांना फिरायला गेलेले, त्याला याला कंटाळा आलेला ना, तर सुवर्णा त्याला फक्त मंदिरमध्ये तलावाकडे घेऊन गेली, जे तुम्ही गणेश मंदिर बघितलंच असेल आधीच्या व्लॉगमध्ये. तर तिथे फिरून आणलं. आणि आज योगायोगाने मंगळवार होता, त्यामुळे आज गर्दी पण होती ना, एवढी नव्हती, बट चला चांगलं झालं आज.
नाही एवढी थोडी आरती होऊन गेली.
आरती होऊन गेलेली आणि हे जाऊन फिरून आले. आणि मी तर काय
ते पुजारीला ना ते असतात ना, त्यांना बोलतो प्रसाद दे दे दे, तिकडचा प्रसाद बोलतो दे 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 दे.
प्रसाद दे. <laughs>
ना? हा.
आता पण आम्ही शॉपवर गेलो तर तो घेतलं सगळ्यांनी, बोलतो बाय बाय शॉप. <laughs> म्हटलं ATM मध्ये पण बाय बाय शॉप. म्हटलं अरे ते ATM आहे. तर अशी ही गंमत असते स्कायूची गेल्यावरती ना. चला या सगळे जेवायला.
करतोय ऑफिस, डॅडी सारखं ऑफिस. अभी तो हे.
हॅलो एव्हरीवन, तर आता जेवण झालं आणि आता झोपायची तयारी. तर हे बघा स्कायू, गुड नाईट बोला, बाय करा, बाय बाय बोल, बाय, गुड नाईट. तर आता तर आज इतकंच शूट करायला मिळालं पूर्ण दिवसभरात. तर उद्या मला सुट्टी आहे, उद्या बुधवार आहे, उद्या माझा वीकली ऑफ आहे. त्याच्यानंतर मला डायरेक्ट संडेला सुट्टी आहे. तर आपण उद्या भेटूच. उद्या खूप सारे ठिकाणी जायचं आहे, खूप सारे प्लॅन आहेत. बघूया, फक्त पाऊस नाही आला पाहिजे. तर बघू उद्याच्या आधी, उद्या आपण परत भेटू. आज तुम्ही इथपर्यंत vlog बघितलात त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. असंच लाईक करा, शेअर करा, व्हिडिओज सपोर्ट करत राहा. Thank you for watching our videos. आणि प्लीज काळजी घ्या, सगळ्यांनी ठीक राहा. ओके, उद्या आपण भेटू, नवीन दिवस, नवीन vlog. Okay, bye, take care.